राष्ट्रीय कर्करोग नोंदणी कार्यक्रम अहवाल दोन हजार वीसच्या अंदाजाप्रमाणे सद्यस्थितीत भारतात एका वर्षात पंधरा लक्ष व्यक्ती कर्करोगग्रस्त होत आहे. देशातील दर नऊ पैकी एक व्यक्ती कर्करोग होण्याची जोखीम घेऊन जगत आहे. तोंडाचे आणि श्वसन संस्थेचे कर्करोग असलेले पुरुष रुग्ण जास्त आढळतात, तर महिलांमध्ये स्तन आणि गर्भाशय कर्करोगाचे प्रमाण जास्त आहे. सेवाग्राम येथील मेडिकल कॉलेजने केलेल्या एका संशोधन अहवालाप्रमाणे दोन हजार अकरा साली वर्धा जिल्ह्यातील एकूण कर्करोग रुग्णांमध्ये तोंडाच्या कर्करोगाचे प्रमाण पुरुषांमध्ये पंचवीस टक्के तर स्त्रियांमध्ये बारा टक्के होते. जागतिक कर्करोग दिवस चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे औचित्य साधून किशोरी गटांनी स्वराज्य मित्र सामाजिक संस्थेच्या मार्गदर्शनात आर्वी तालुक्यातील बोथली नटाळा, बोथली पांजरा, किन्हाळा बोथली, गौरखेडा आणि चोरांबा या गावामध्ये कर्करोग संबंधी जनजागृती केली. कर्करोग संबंधी घोषवाक्य देत गावातून रॅली काढून आणि पोस्टर प्रदर्शनी करून गावकऱ्यांचे लक्ष वेधण्यात आले. बालकांनी पथनाट्य सादर करून खर्रा, गुटखा इत्यादी तंबाखूजन्य पदार्थामुळे होणाऱ्या तोंडाच्या कर्करोगाविषयी गावकऱ्यांना सावध केले. तसेच कोटपा व बाल न्याय कायद्याअंतर्गत गावात बालकांना तंबाखूजन्य पदार्थ विकणे किंवा देणे दंडनीय अपराध ठरवण्याचे ग्रामसभेचे ठराव पारित करण्याची मागणी केली. खर्रा गुटखा खाऊन कर्करोग ओढावून घेऊ नका असे भावनिक व कळकळीचे आवाहन तंबाखूजन्य पदार्थाच्या व्यसनामुळे कर्करोग होऊन मरण पावलेले किंवा आता क्लिष्ट व खर्चिक उपचार सुरू असल्याने मेटाकुटीस आलेल्या रुग्णांच्या नजीकच्या नातेवाईकांनी या प्रसंगी सांगितले. कर्करोगामुळे होणाऱ्या शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रासाचे जिवंत अनुभव सर्वांसाठी मनाला चटका लावणारे होते. तसेच यावेळेस तंबाखू मुक्तीच्या व्यसनापासून जीवनभर दूर राहण्याची शपथ उपस्थितांनी घेतली. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.